नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की शर्वरी सुमित्राला सांगते की माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे, परंतु ती काय हे विचारताच तिथे ऐश्वर्या पोचते आणि ती तिला खरं बोलू देत नाही आणि सांगू लागते की मी सांगते, तुम्ही आमच्यासोबत फितुरी करून तिकडे जाऊन खरं बोललात ना, त्यामुळे आता त्यांना कॉन्ट्रॅक्ट भेटला आहे आणि आमच्या कंपनीचं नुकसान झालं आहे. तेव्हा आता शर्वरी पण तिला म्हणते, बास, माझ्यावर काही आरोप करायचे नाही आणि शर्वरीचं काही न ऐकून घेता ती तिथून निघून जाते. इकडे मात्र आता ऋषिकेशचं स्वागत जल्लोषात होतं. दुसरीकडे ओवी घरी येऊन सगळा प्रकार सांगू लागते की सारंगनी तिच्यासोबत पेढे द्यायला गेल्यावर कसं वागला आणि हे ऐकताच आता ऋषिकेश प्रचंड चिडतो आणि तो सारंगला ओरडत आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर जातो आणि ऋषिकेशचा आवाज ऐकून आता घरातले सगळेजण बाहेर येतात. नानासुद्धा खिडकीतनं बघण्याचा प्रयत्न करतात. इकडे मात्र आता ऋषिकेश सारंगला जाब विचारतो, तुझी हिंमत कशी झाली रे एवढ्या छोट्या मुलीवर ओरडायची? तेव्हा लगेचच ऐश्वर्यामध्ये पडते आणि बोलते, मग कशाला पाठवायचं ना तिला आमच्या घरी? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुझ्या तोंडातनं माझ्या मुलीचं नाव घ्यायचं नाही. आता सारंग त्याला म्हणतो, तू नीट बोलत जा. आणि आता तसं दोघांमध्ये वाद सुरू होतात आणि लगेचच तू काय करणार म्हणून एकमेकांची कॉलर धरून आता दोघांमध्ये मारामाऱ्या सुरू होतात. आणि हे बघून मात्र आता सुमित्रा आणि नानांना फारच टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.